वाव, किती छान आहे पोतराज.
अरे
वाव. तर गाय तोत्र बोलतोय विहान बघा, तोत्र बोल बघू.
तोता
नाही नाही रे, तसं बोलताना तोत्र थोडीशी म्हणजे पाच सहा पाव आ थोडं झालं काय.
आणि
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गायज आता मस्तपैकी माझं जेवण झालं. आता माझं अकरा आणि
आणि आणि मी काय काय करतो बिक्की
काय बिकी खाल्लास? बर, बिकी खाल्ला.
दूध दूध पण.
हा होय, एक एक सांगायला दूध पण. हा तर आणि काल जसं सांगितलं तुम्हाला की मम्मी आणि अतुल गेलं सकाळ सकाळीच झाडं लावायला, जे काल आणले होते कांद्याचे वगैरे सगळ्याचे. सो आणि आज बनवणार आहे मिसळ. तर मिसळ सकाळीच बनवणार होतो, पण ते वाळतील झाडं म्हणून सकाळ सकाळी कॅन्सल केलं प्लॅन.
आणि आणि गाय आणि आणि गाय
ते झाड लावायला गेले पहिला. थांब की थांब की दोन मिनिट चांगले, दोन मिनिट दोन.
आणि गाय आणि मी चमी चमी बघा तुम्ही
हां तर सकाळी <laughs> हे डिस्टर्ब करतो मला. सकाळी झाड मग करणार होतं, मग ते झाडांसाठी झाडं वाळतील त्यासाठी मिसळचं प्लॅनिंग केले आम्ही दुपारी.
गाय आणि आणि दुकान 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 गाय आणि आणि गाय
सो कालच मिसळचं सगळं सामान आणून ठेवलं पप्पानी. ए बोलू देत नाही बघ, शांत बघ. मिसळचं सामान सगळंच पप्पानी काल आणून ठेवले. आता विहान काय म्हणायला.
आणि दुकान बाया दुका दुका
हा धुका धुकं लय आज सकाळी पण लय धुकं होतं. विहान ती सांगायला आलो, बरं झालं आठवण केलास. धुकं आज एवढं खतरनाक पडलेलं, तुमच्याकडे पडलेलं नक्की सांगा. काल आणि आज तर कंटिन्यू पडलं, आता उद्या पडलं पाहिजे, म्हणजे गव्हासाठी चांगलं आहे आपल्या, गव्हासाठी आणि हरभरासाठी चांगलं आहे.
या बाय बायको या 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 बाय दुका जाऊ जाऊ नको बाय मग दुखते मग तू दुख दुखत. हे बघ कसं करते
तर गाय तोत्र बोलतोय विहान बघा, तोत्र बोल बघू.
तोता
नाही नाही रे, तसं बोलताना तोत्र.
आणि तो दुख
या लवकर या, दाखवतो इकडे या. अजिबात नाही दाखवणार, हसू नकोस. हे हसायला लागलंय काय? मी नाही दाखवत जा. ए ह्याला दाखवाय नाही, मी नाही दाखवत जा, मी नाही दाखवत जा. वाव किती छान आहे पोतराज.
अरे
वाव मजुना किती छान.
किती छान.
मिसळ आल्या आल्या मम्मीने बनवले, दोघं शेतातनं जाऊन आले आणि मिसळ आम्ही जेवलेलो. ही दीदी पण नाही जेवली, आम्ही आम्ही जेवलो त्यामुळे बघू आता मी पण थोडीशी टेस्ट करून बघतो. थोडीशी म्हणजे पाच सहा पाव आ थोडं झालं काय. तर बघा सगळं आणून ठेवलं आहे मिसळसाठी. खाऊया मिसळ.
चांगले.
आता मिसळ ही खायला लागल्या बघा. मगाशी आम्ही दोघांनी पण जेवलो होतो, त्यामुळे ही काय खाल्ली नाही, ही झोपवली आणि मी खाल्लो. मग मला तर काय आता खा वाटत नाही, आता मी रात्री खाईन डायरेक्ट. तर आता अनन्या उठली, आवडली सगळं आणि आता तिचं मिसळ खा वाटाले म्हणली तर खाल्ली आता ती. भारी आहे, टेस्ट कशी आहे. आणि लादी पण आहे, पण ती म्हणली मला ब्रेडसोबत खायची आहे, मग खा म्हटलं.
तुम्हाला माहित आहे कोणतं रडायला आवाज आला का तुम्हाला आता जस्ट? कोणतं रडत होतं? कोण आहे ती? हा दीदी म्हणायची. काय म्हणायची? दीदी रडते म्हणते गाईज. आणि आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, बाय.
Bye.
Bye.